नमस्कार. अश्विन हा बाहेर चाललेला असतो, तेवढ्यात कल्पना त्याला विचारते, अश्विन अरे कुठे निघालास? अश्विन म्हणतो, तुम्हाला काय सांगून फायदा आहे, तुम्हाला काही टेन्शन नाही, काही नाही. तुमची लाडकी सून आहे ना तुमच्याजवळ, तुमची धाकटी सून तुमच्याजवळ असली काय नसली काय, तुम्हाला काय फरक पडतो? पण मला फरक पडतो, ती माझी बायको आहे. माझ्या बायकोला जेलमध्ये टाकून तुम्ही सर्वजण इथे आनंदात आहात, ते मी कसं सहन करू? तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी माझ्या बायकोला सोडवून आणणार म्हणजे आणणार. तेव्हा प्रताप म्हणतो, अश्विन काय बोलतोस काय तू हे? तू विसरलास का तुझ्या बायकोने काय केलं आहे? अरे तिने एका गुन्हेगाराला मदत केली, म्हणजे हे गुन्हा केल्यासारखंच आहे की नाही सांग? तू एक डॉक्टर आहे, तुलासुद्धा कळलं पाहिजे. अश्विन काही ऐकून घ्यायला तयार नसतो. अश्विन म्हणतो, ते काही असू दे डॅड, पण तुम्ही पण ना आता या दादा वहिनीच्या शब्दात अडकले आहात बरोबर. तुम्ही पण त्यांच्यासारखेच विचार करता. त्या दोघांनी ना तुमचं चांगलं सगळ्यांचं ब्रेनवॉश केलं आहे आणि त्यांच्या बाजूने ओढवून घेतलं आहे. तुम्हाला तुमच्या धाकट्या मुलाची, त्याच्या बायकोची काहीच काळजी नाही आहे. तेव्हा कल्पना म्हणते, अरे अश्विन बाळा असं नको बोलूस. अश्विन म्हणतो, मॉम तू तर बोलूच नकोस. आणि हो काय गं पूर्णाजी, प्रतिमा आत्याची मुलगी, तुझी लाडकी नातसून आता घरात नाही आहे, तर तुला बरं करमतं गं. त्या पूर्णाजी म्हणतात, अश्विन तू खूप बोलतोयस हं आता. तुला माहीत आहे तुझ्या बायकोने काय केलं आहे, तरीसुद्धा तू तिची बाजू कशी घेऊ शकतोस? तिला फक्त 7 वर्षाची शिक्षा मिळाली आहे. मला वाटतंय तिला त्यापेक्षा जास्त शिक्षा मिळायला पाहिजे होती, कारण तिने तिचं कामच तसं केलं आहे. कटकारस्थान करणारी बाई आहे तुझी बायको. तेव्हा अश्विनला राग येतो. अश्विन रागाने तिथून निघून जातो. तर अश्विन इकडे हॉस्पिटलमध्ये येत नाही, टेन्शनमध्ये तो इकडे तिकडेच फिरत असतो. इकडे सायलीने गुरुजींना घरी बोलवलेलं असतं. प्रताप विचारतात, गुरुजी तुम्ही इथे? गुरुजी म्हणतात, हो, तुमच्या थोरल्या सुनेने बोलवलं आहे. श्रावण महिन्यातली पूजा घालायची आहे, म्हणजे घर कसं सगळं प्रसन्न होतं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगदी माझ्या मनातलं बोलली सायली तू. मग गुरुजी दुसऱ्या दिवशी पूजेचा मुहूर्त देतात. सायली, अर्जुन, घरातले सर्वजण तयारी करतात. दुसऱ्या दिवशी गुरुजी येतात आणि पूजेला सुरुवात करतात. पूजा चालू असते. सर्वजण आनंदाने, मनोभावाने, मोठ्या भक्तीने पूजा करत असतात. तेवढ्यात अश्विन हा दारू पिऊन येतो. त्याला उभी राहायची सुद्धा ताकद नसते, त्याला धड उभं राहता येत नसतं, तो लटपटत असतो. घरात पूजा असून सुद्धा अश्विन दारू पिऊन आला हे बघून घरच्यांना मोठा धक्काच बसतो. आता अश्विन दारू पिऊन आलेला बघून अर्जुन आणि प्रताप धावत येतात आणि त्याला सावरतात. प्रताप, कल्पना, पूर्णाजी तर सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पूर्णाजी खालीच बसतात की काय झाली माझ्या अश्विनची अवस्था.
अर्जुनला राग येतो. अर्जुन अश्विनचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, का का परत दारूला हात लावलास त्या प्रियासाठी? अरे ती बाई कशी आहे का तुला तिचा खरा स्वभाव कळत नाही? अर्जुन अश्विनला खूप काही बोलत असतो, पण अश्विनला काहीच समजत नसतं, कारण तो शुद्धीतच नसतो, नशेत असतो. आता पूजेच्याच दिवशी अश्विन दारू पिऊन आला हे बघून घरात सगळ्यांना मोठं टेन्शन आलेलं असतं. आता अश्विनचं काय करायचं याचा सर्वजण विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.